तर आता इथून घेतली सुरमई.
गॅरंटीचा माल.
पण भारी आहे. 1 किलो द्या.
आता घ्यायला थांबलं बागडं गाईच. हे बघा, आता बागडं घेते ही धनश्री. गुड मॉर्निंग गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, लवकरच आम्ही तिघा पण रेडी आहोत. तिघा पण लवकरच रेडी आहोत आम्ही. म्हणजे आंघोळ नाही गेली मी. बाबूला पण, बाबू पण जस्ट बरोबर 7 वाजताच उठला, जायचं आहे म्हणून. तर आम्ही चाललो काय आता तलोजाला मच्छी आणायला. तर बघू, मी तर आता बरेच दिवसांनी चाललो मच्छीला तलोजाला, कारण की पहिले मी दर संडेला जायचो मच्छी आणायला, पण आता कधीपासून बंदच केले, नाक्यावरूनच आणतो तो मच्छी. तर आता जवळजवळ दोन किती 5-6 महिन्यानंतरच चाललो आहे. 5-6 महिन्यानंतर चाललो आता मी तलोजाला मच्छीला. आता मार्केट पण दुसऱ्या ठिकाणी भरायला लागले तो, तिकडे पेंदर रेल्वे फाटक आहे त्याच्या अपोजिट साईडला, म्हणजे तिकडे भरतं. तर आता चाललो आहे, बघा तुम्हाला दाखवतो आज जर जमला तर, म्हणजे कसा मच्छीचा भाव वगैरे दाखवायला. आणि चला येतो आता मच्छी घेऊन. तर बघा तुम्ही कसं काय मच्छी मार्केट आणि भाव वगैरे काय येते. भावला दिसतो ना आमच्या काय भावल्याने बरं रेनकोट, या आपला रेनकोट बोलता, स्वेटर वगैरे घालून दिले. कसं रेडी आहे बघा. कोणी आणले? मामाने आणले. हा मम्मीने. <laughs> चला गाईस, तर आता निघतो आम्ही. काल मासे असेल आणि कोलबी 300 रुपये किलो.
आवाज नाही. कसं आहे? 400 रुपये किलो ना?
बाय आइए.
बोंबील.
बोंबील कसे आहेत?
150, 150. एक नंबर मोठा.
हलवा पण होता.
आणि हलवा कसं आहे?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो आहे का?
तिथं पापलेट पण होतं मोठं, जसं मला पाहिजे होतं. जितारे पण आहेत. ताम कसं? ताम 400 रुपये किलो.
500 रुपये.
500.
वाव, पिवळी वाव आहे, पिवळी वाव 300 रुपये किलो.
हे कसं आहे जितारी?
550 रुपये किलो.
550.
आणि सुरमई किती सांगितली?
सुरमई 450 रुपये किलो.
450. कसं आहे?
हा? 800 रुपये किलो. जिवंत करपाल्या.
यो साहेब काही एका जागेवर थांबत नाही, नुसता पलतय. छोटी मच्छी विचारायला लागलो का सांगते नको आपल्याला, चल बोलतो. तर आता इथून घेतली सुरमई.
सुरमई
420 है, 380. आज मग ठंडे आता निघले, 4 दिवस झाले ठंडे निघले.
कसा किलो आहे कोलबी?
420 रुपये किलो, गॅरंटीचा माल.
400.
बोला किती? 1 किलो, 2 किलो?
1 किलो, 1 किलो.
पण भारी आहे. 1 किलो द्या, मोठी आहे ना मस्त.
तर इथं काय बघू शकता, आम्ही आता बोंबील घेतलेले तिथं. बोंबील भेटायला मला 100 रुपये किलोशी. धनश्री निवडून घेतं. आणि इथं बागडा पण आहे, बागडा 130 रुपये किलो सांगितलेलं आहे. ते गेले आपण इकडे येऊ भेटतो.
खेकडा आहे, खेकडा आहे,
या आता पोटलं उचलत बघ, ते बघ.
खेकडा आहे ते बागडा नाही आजकाल खेकडे.
आता घ्यायला थांबलं बागडं गाईच. हे बघा आता बागडं घेते ही धनश्री.
अर्धा किलो द्या.
बागडं बघू शकता तुम्ही. आता निघून कालमासं पण घेतलं तिथंशी. कालमासं पण हिनीच निवडलं, निवडायची हिला बरोबर माहिती आहे. आणि हे बागडं बघू शकता.
काय
आपली मच्छी घेऊन झालेली आहे आता आणि आम्ही निघालोय आता घरी जायला. आमचा महाराज पका वैतागला. हे बघा,
वैतागलं म्हणजे त्याला ना असा ही धावायला पाहिजे एक हात बीत नाही पकडत.
धावाला कसलं त्याला आला कंटाळा. ऍक्च्युली मच्छी घेत राहिलो, टाइम झाला जास्त काहीच, ते वैतागला. आता तुम्हाला गाईज मी ऍड्रेस दाखव सांगतो मी, म्हणजे ऍक्च्युली ऍड्रेस कुठेशी आहे. यो आहे हवे. या साईडला जर तुम्ही गेले, यो बघू शकता पेंदरचा ब्रिज झालेला नवीन. आणि तुम्ही या साईडला गेले तर इकडे भेटेल तुम्हाला तलोजा. आणि या साईडला गेले तर इकडे भेटेल पनवेल. आणि इथे बघू शकता पेंदर फाट्यावरतीच या मोठ्या बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि या बरोबर बिल्डिंगच्या अपोजिटला इथे शेड बांधलेलं बघा. हा पूर्ण मार्केट आहे तलोजाचा, बघू शकता तुम्ही. गाड्या वगैरे भरपूर, म्हणजे भरपूर गर्दी आहे. परत एकदा नीट बघा, जर तुम्ही तलोजा साईडून आले तर हा ब्रिज लागेल, तुम्हाला ब्रिज क्रॉस करून यायचं आहे. आणि जर पनवेल साईडून आले तुम्ही तर पनवेल साईडून तुम्हाला राईट साईडला बिल्डिंग्स लागतील, याच्या अपोजिट साईडला यो मार्केट आहे. तर चला आता आपली झालेली मच्छी घेऊन आणि आता जाऊया घरी. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय मच्छी घेतली ती.
बघा आता यावी घेतलंय सुरा पाजवाला, कारण की कापाची आहे मच्छी. मस्त दगडाशी पाजवताना सुरा. काय बोलणार?
कानाडी माहिती आहे काय बोलणार ना, कानाडी माहिती आहे. फक्त एकच सुरमे आणले, जी कापाची वस्तू आहे. आणणार होतो तिकडूनच कापून, पण मॅडमची फरमाईश वेगळी कापाची, काय माहिती कंच्या प्रकारे कापाची तिला. तर बरं मग देता होता मग बरं सुरा पाजून तुला, कारण की सुरीशी ती नीट कापणार नाही, म्हणून जरा सुरा पाहिजे. याला मच्छी दिसली बघा.
No no no.
no <laughs> No, कारण की आता घेतो मी सुरा पाजून गाईस. सुरा पाजोला काही बघा आता इथे पिशवीन मच्छी आपली सगळी. ते आता तुम्हाला मच्छी पण दाखवता काय काय आणले आपण ते.
मच्छी आहे.
काय आहे?
मच्छी आणला.
मच्छी आणला? काय आणला मच्छी?
बाव.
काय आणले?
बाव.
बाव काय?
30 मिनिट.
इथे खाली काहीतरी लाकूड बिकूड दे ना मला याच्यावर.
याची काय बघा, याला जरा थांबव नाही. ठेव ना, ठेव.
चिकन आणले बाव.
चिकन आहे का तो?
बाव चिकन.
सुरमई आहे ती.
कुमो है, कुमो सायकल.
इथं आमचं साहेब बघा सुपरवायझरिंग करतान. डॅडू बरोबर काम करतान का नाही?
हा कापला, आवडी झाला लागली, बोटच कापला डायरेक्ट.
बघू.
ना भल्यास पण टोचला.
तेच बरं, बस झाले सांगते मी, बस.
ना घालते आता.
नका एवढी करू. हे आमचं साहेब बघा कसं सुपरवायझरिंग करतान. बरोबर करतान का डॅडू काम? <laughs> बरोबर परफेक्ट 7 वाजता उठले. 7 वाजता बोललेलं होतं ना? कसं काय तुला समजला?
ही मच्छी आणली आहे तिथं.
हा.
मच्छी.
ओके.
मी आता सुरा पाजून दिलेला हिला धनश्रीला. माझा काम झालेलं आहे आणि आता हिचं काम चालू झालेलं आहे. हे बघा, पोतली बितली मस्त धुवून घेतली. मच्छी आता साफ करायला गेलती आणि याच्याचसाठी आम्ही याला मागच्या साईडला काढत नाही. हे बघा, ही आणलेली आहे सुरमई, बघू शकता.
सुरमई.
ई बाबा. आणि याच्यामध्ये आहे काय आहे? काले मासे. काले मासे बघू शकता, फ्रेश आहेत गाईज. गावरी दाखव.
जाम भारी, जाम भारी, मला तर जाम आवडलं.
हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, कसं एकदम फ्रेश आणले. काले मस्त मस्त भेटलं पण आम्हाला ना, कारण की मॅडम आमच्या हुशार आहेत ना, कारण की लगेच गावऱ्या वगैरे बघून घेतं. हे बघा, हे बोंबील घेतलं. बोंबीलची पण साईज मस्त आहे बघा, म्हणजे निवडून घेतल्या म्हणून ना.
बोंबील बघ.
हे बघा किती मोठी साईज आहे बोंबलांची पण.
मस्त आहेत बोंबील, बारीक मोठे आहेत, मस्त.
हे बघा, बोंबलांची पण साईज मोठी आहे एकदम.
भरला अख्खा.
भरला मग आता लगेच. आणि हे बघा, हे घेतलेले बागडे. बागडे जास्त नाही घेतलं काहीच, बागडं थोडंसंच घेतलं. बरं, रसा ट्राय करायचा होता म्हणून शक्यतो तलूनच खायला मजा येतं आणि बागडं.
ही मांदेली आणलेली, आता काढत नाही बाहेर.
मी मांदेली घेतलं नाही.
हिला पाहिजे होती मांदेली ती.
मम्मीला पण आवडतात.
मम्मीला जास्त पट्टान, मम्मीला हल्ली 2-3 दिवस झाले नुसती मांदेली खातं नाही पण.
मला पण आवडायला नाही. हे इकडं घनसोलीला न्यायला आणले.
हे दुसरे बोंबील घेतल्यात, हिला न्यायचं तिकडे घनसोलीला म्हणून.
बोंबील. नाही, आपली मेन कोळंबी.
आणि काय कोळंबी, कोळंबी आणलेली.
कोळंबी पण भारी आहे.
नाही, कोळंबीची साईज मोठी राहायची बघा, मस्त.
ही बघा.
हातात घेऊन दाखव म्हणजे तेव्हा समजाल. हा, हे बघा, बघा आता तिचा हाताच्या पंजापेक्षा किती मोठी आहे बघा ही, म्हणजे बिग साईज आहे कोळंबी. त्या कोलबीवाल्याचा डायरेक्ट या होता, माणसाची गॅरंटी ना बोलतं, पण <laughs> कोलबीची गॅरंटी आहे बोलतं, असा विषय होता. बघू शकता कोळंबी. आणि आणि इकडे बघा, ए तुला काय सांगितलं बाबा, आता हे कपडा पण भिजवी अख्खं. तर चला आता धनश्री घेईल ही मच्छी साफ करायला आणि हिला आता करू दे मच्छी साफ, तोपर्यंत मी होतो आता रेडी. तर हे बघा काही हिने घेतले आता सुरमईच्या बोट्या करायला. हे बघा हिला या काही पद्धतीने हिला बोट्या करायच्या होत्या, अशा थोड्या क्रॉस, अशा जरा राऊंड गोल नाही, थोड्या काय बोलता ना क्रॉस थोड्या.
क्रॉस. हॉटेल सारखं.
हे बघा.
बघा, ही अशी मोठी पण वाटते ना तुकडी.
चला आता ही घेईल सगळी मच्छी साफ करायला, आता करू दे हिला. हे बघा आता
आणि फ्रेश आहे.
फ्रेश आहे, फ्रेश. हे बघा ना डोक्यालाच रागात बघा ना तिच्या सुरमईचे बोटीन पण आहे बघा ना, फ्रेश भेटली एकंदर सुरमई, कारण की तिचा बघूनच घेतली ना तशी.
हे बघा ना इकडे पण.
आता काय ठिकाणी होत्या जरा अशा गावऱ्या झालेल्या ना, ही जरा फ्रेश भेटली म्हणजे. आणि मस्त बोट्या पण पडल्या बघा आता. आणि काही म्हणजे पूर्ण 1 किलोची नव्हती, ही 850 ग्रॅम होती सुरमई. तर गाईज हे बघा आता आमचा चालू झालेला आहे. आता दुपारचं जेवण शिजवायला घेतले, डन शिजलाय, बोंबीला झालं का?
शिजला, फक्त बोंबीलच राहिले.
हे बघा
बोंबील माझे फेवरेट.
बोंबील तुझे फेवरेट, पापलेट तुझं सगळ्यात तुझा फेवरेट, काही फेवरेट नाही असं काही तुझा मग.
मग मच्छी मच्छी फेवरेट आहे ना.
गरगाडे बोंबील बघू शकता गाईस तुम्ही रव्यामध्ये.
रव्यामध्ये आणि बोंबील बघा.
बोंबील म्हणजे एकदम जाड आहेत, मस्त बिग साईज आहे गाईज, एकदम जबरदस्त
आता इथं काय केलंय, बोंबील फ्राय आणि यो मस्त बागडा कढी.
बोंबील फ्राय, बागडा कढी, हो हो
तुमचा फेवरेट जेवण आहे आज.
येस.
इथं मस्त कोलबी वगैरे धुवून ठेवले, संध्याकाळची पण तयारी एका करा चालू केले.
हा, ही संध्याकाळची तयारी आहे गाईज. इथे कोलबी, बकऱ्याचा मटण,
नाही तर मटण धुवायला घेतले.
आता इथं सुरमई नाही तर हा शूट चालू आहे.
त्याच्यानंतर ही सुरमई. आता सुरमईचा आहे बघा हिने सगळा. तिला काहीतरी सुरमई फ्रायची रेसिपी बनवा.
व्हिडिओ बनवायची आहे एक. हा, सुरमई फ्रायची व्हिडिओ बनवायची आहे मला, रेसिपी व्हिडिओ. तर त्याच्यासाठी मी इथं तयारी पण करून ठेवले.
ओके.
नाही तर भात पण आता रेडी झाले आहेत.
नेहमीप्रमाणे दुपारचा भात आमचा.
जेवण आता होईल रेडी.
आणि अजून तरी चिकन यायचं बाकी आहे, तो पण संध्याकाळसाठीच आहे.
हा, चिकन यायचं बाकी आहे.
पण आता दुपारच्यासाठी आमची ही मेजवानी आहे गाईज, बागडा कढी आणि रवा बोंबील.
मस्त. तुमची तुम्हाला आज पाहिजे होता बागडाच, बागड्याचाच रस्सा, बागड्याचा तर आज बागडा.
बागड्याचाच रस्सा खायचा होता म्हणून मी नाही थोडंसंच आणलं, पण ते माझ्यासाठी आणलं खास करून. तर चला गाईज, हे बघा आता एकीकडे आमचं जेवण पण शिजत आहे आणि शिजल्यानंतर घेणार मी आज आनंद एकदम गरगाडे बोंबील आणि बागड्याच्या कढीचा. आता करतो इथं थोडा शूट मी.
गाईज, आता आम्ही बसलो जेवायला, बाबू आणि मी, कारण की हे तर गेले बाहेर. यांच्यासाठी एवढं स्पेशल जेवण बनवला, म्हणजे यांची इच्छा होती बागडा रस्सा आणि बोंबील फ्रायचे, तर यांच्यासाठी ते बनवलं आज. न नेमके हे आता जेवायच्या टायमावर बाहेर गेले, तर आता काही जेवायला येतील याची गॅरंटी नाही. मग आता आम्ही घेतले जेवायला. बघा मस्त बागडा रस्सा आणि बोंबील फ्राय. नाही तर पण बाबूला भात आणि बोंबील फ्राय. जेवशील ना आता? तर चला गाईज, आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण या जेवायला. गुड इव्हिनिंग गाईज. तर इव्हिनिंगला जरा उठले, फ्रेश वगैरे झाले ना, घेतलेलं मी डायरेक्ट जेवण बनवायला. हे पण काय आले नव्हते, तर मी मटण बनवायला घेतलेला. मटण वगैरे झाले आता इथं मस्त रेडी. न कोलबी पण ठेवून गेलतो आणि गेलतो घनसोलीला.
मी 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 पण मी उठलो.
उठलास तू? ओके. मग मटण शिजत ठेवलेला ना, कोलबी पण शिजतच आलती ना. गेलो घनसोलीला मम्मीला ना वैभवला आणायला, तर आता त्यानं घेऊन आलो. तर आता पुढची तयारी करायला घेते. तर चला कंटिन्यू राहा आमच्या बरोबर. तर गाईज बघा, यावेळी आणलेला दूध, चीक दूध. तर आता मी बनवता मी खरवस. नाही तर मी एकीकडं सुरमईला पण ठेवले तेल, सुरमई करायचे फ्राय. आणि इकडं मम्मीला पण आणले, वैभव पण बसले बाहेर. आता मम्मी पण आले इथं किचनमध्ये, बसायला सांगते तर काही बसत नाही. तर चला आता मी घेते जेवण बनवून. पहिले ठेवते मलाही शिजत खरवस, कारण की त्याला टाईम लागेल. मग बरं पहिले ते करून घेते. मी आया ठेवले ही मलई शिजत आणि इथं मस्त टाकले आणि सुरमईच्या तुकड्या शिजत. तर आता घेता नाही तर मी हे पण. वाव, इकडे बघा.
कोणी लावला?
दादाने.
दादानी लावला ना. इकडे बघा, इकडे मी चिकन पण मस्त मॅरिनेशन करत ठेवलंय मस्त. आता म्हणजे लेट आणलं यावेळी चिकन. बघ. हे बघा, मधीन मधीन येतं काम करताना न मग लागला का लागे रोकत बसते. तर मी यांना सांगितलेलं दुपारीच आणायला, तर यांना अचानक बाहेर जायला लागला, तर मग यावेळी आता आणून दिला. मग काय आता लगेच घेत नाही बनवायला, कारण की चिकन बोललं तर मला जरा मॅरिनेशन झालेलाच पटतं. तर मग आता बरं एक तास ठेवते चिकन मॅरिनेशन करत. अजून 7:30च वाजल्यात, मग 8 वाजेपर्यंत घेईन चिकन फ्राय करायला. आता इथं होता मस्त सुरमई पण फ्राय झाले मस्त एकदम कुरकुरीत. बघा मस्त कुरकुरीत. अजून आता तो ना राहिले जरा कुरकुरीत व्हायचे. नाही तर याचं नाटक बघा. डाळिंब नाही भेटला बाबू यावेळेस. नाही आहे. फ्रीज बंद कर. ती बघ पाल बघते फ्रीजमधून शी बाबा. ती बघ फ्रीजमधून बघते पाल. <laughs> पाल बघते बोलला का लागे फ्रीज लावायची घाय ना. कसा बोलत होता तू मार्केटमध्ये? कसा बोलत होता?
हॅलो गाईस.
इकडे कसा बोल.
इकडे इकडे इकडे.
हा, चिकन.
बघला नाही, इकडे तिकडेच खेकडे, तिकडेच खेकडे.
हा, तू कुठे गेलतास आता? कोणला कोणला आणायला गेलता तू?
मामाला.
आणि?
आईला.
कुठं आणायला गेलता?
तिथं.
कुठं तिथं?
त्या तिथं तिथं.
घनसोलीला. गाईज, आता सगळा जेवणाचा झालता माझा ना, जेवण पण बनवून झाले. व नंतर गेलो जरा कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या, भांडी बी होती ती घासली ना. आता इथं ठेवले बघा मी चिकन फ्राय करत. आता घेवायचं आहे जेवायला, तर चिकन फ्राय होते न. बाबूला दिले जेवायला. सध्या त्याला आता मटनच दिले, मटन भाकरी दिले, कारण की त्याला भूक लागलेली ना. चिकन घेतलेला गरम गरम तलायला. तर इकडे बघा, ही दोघं जण बसलेले आहेत ना. इकडं आता घेतले जेवायला. बाबू सांगते मम्मीलाच भरवायला. तर बघा इकडे यो बाहेर आहे, खेळायला गेले. खेळते पण ना जेवते पण.
चिकन फ्राय करायला हे बघा ना, इथं जो काढलेला होता तर मी आलो टेस्ट करायला. कसं झाले, तोंडाला सुलसुली सुटली माझे. <laughs> आवडा सगळं बघून आता पोटबीट म्हणजे काय बोलता, भूक लागल्यासारखं व्हायला लागला आता. मग आलो चिकन खायला. मस्त चिकन बनवले.
कसं झाले चिकन?
बघा कसा एक एक पीस बघा. फक्त पीस त्याने जरा मोठं ठेवलं.
हा काय हे बघा,
पण त्यांनी बारीक बरोबर करून दिलं तर मला.
आणि जरा कलरमध्ये मिस्टेक झाली गाईज, तुम्ही बघाल. कारण की तो कलर, कारण की कलर मला पाहिजे होता ऑरेंज रेड ना, त्यांनी दिला टोमॅटो रेड.
पण झाले बरोबर कलर इकडे बघा.
बघा.
नाही, पण इकडे बघा, यो फ्राय केलेला बरोबर झाले कलर.
काय करणार आता? असं आहे का? फ्राय केल्यानंतर फक्त यान यान वाटग्यान बघायला जरा वेगळाच वाटतं.
वेगळा वाटतो. पण झाले बरोबर.
तर आणि चिकन पण एक नंबर झाले गाईज, मस्त आहे की. आणि हे पीस दोन माझं असतात, म्हणजे यो एक, यो तंगडी आहे, म्हणजे लेग पीसचा भाग आहे.
यो बघा.
हा, आणि यो विंग्स, हे दोन पीस माझे असतात.
आणि यो विंग्स.
म्हणजे कशात पण चिकनमध्ये आलं ना, रश्यांचं असो कानांचं, ते पीस मला लागतात. आता झाले, मला वाटतं एकदा दोनदा टाकायला लागेल.
दोनदा टाकायला लागेल.
हा, दोनदा टाकल्यानंतर होईल. मग चिकन फ्राय झाला का बसू जेवायला. मस्त की बरेच पदार्थ बनवले, दाखवत असतील हिनी सगळा. आज आवरा खायचा, मन भरून एकदम आनंद घ्यायचे, कारण की सासू मम्मींना स्पेशली आज आम्ही आणायला गेलो होतो, त्याच्यासाठी सर्व मेजवानी आहे. कारण की एक वर्षानंतर मम्मी खाणार आहे चिकन आणि मटन, तर ते एक जेवण करण्यासाठी म्हणजे त्यांना आणायला गेलो होतो एक वर्षानंतर, पुण्यतिथी झाली त्याच्यानंतरचा. तर हा, वैभवला आणि मम्मीना घेऊन आलेलो आहे.
दोघांना घेऊन आलो.
आता त्याच्यासाठी हे सर्व आज बनवलेलं आहे स्पेशल सर्व.
हा, ते सांगितलंच नव्हतं.
हा, ते आम्ही दिवसभर आता सांगितलं नव्हतं का कशासाठी हे सर्व काय काय, तर आता सांगतो का त्याच्यासाठी म्हणजे सर्व बनवलेलं आहे का मम्मी आज एक वर्षानंतर खाणार मटन आणि चिकन. एक वर्ष नव्हता खाला, फक्त मच्छी खात होत्या, तर त्याच्यासाठी आता हे सर्व बनवलेलं आहे.
आणि आम्ही पण मटण बंद केलं पण पुण्यतिथीच्या दिवशी आम्हाला खायला सांगितलं भटजीनी, दाखवून आम्हाला लगेच खायला सांगितलेलं, तर तेव्हापासून आम्ही दोघांनी चालू केले.
हा, हिने पण नव्हता खाला एक वर्ष.
आज आता मम्मी चालू करेल.
तर चला आता हे बघा एवढा राहिलेला आहे आपला. आता एवढं फ्राय होता आणि एवढा फ्राय झालेला आहे.
बघा साहेब आला वाटतं दुसरा घ्यायला.
काय खा ना मग. आता याचा संपला ना जोपर्यंत मन नाही भरत ना, पोट पण नाही भरत तोपर्यंत एक सारखा आणि खाईल.
आता त्याला लॉलीपॉप देते, त्याच्यासाठी स्पेशल लॉलीपॉप मी सांगितलेलं, पण ते लॉलीपॉप वाल्याला काही बनवता नाही आलं, चिकन वाल्याला, सॉरी चिकन वाल्याला लॉलीपॉप बनवता नाही आलं ना, मला पण तेवढा काही टाइम नव्हता.
चिकन वाल्याला लॉलीपॉप.
बरं जाऊ द्या, मग मी असंच ठेवलं, आता असंच देते बाबूला लॉलीपॉप.
ठीक आहे, त्याला काय म्हणजे खायशी मतलब आहे.
हो.
ते काय आपण चायनीज वाले नाही आहोत का लॉलीपॉप तिथं फ्राय करून द्यायचं, आपण चिकन फ्राय करतो. तर चला इथं आटपला का घेऊ जेवायला. तर गाईज आता इथे सर्वजण आम्ही जेवायला बसलेलो आहेत. इथे बघू शकता मम्मी, धनश्री, इकडे पण मम्मी, वैभव, सर्वेश आणि सर्वांना जेवण वाढून झालेलं आहे वाटतं, धनश्रीचाच बाकी आहे. आणि बघा ही बघा मेजवानी बघू शकता, सुरमई, बकऱ्याचं मटण, इथे कोलंबी, इथे चिकन फ्राय आणि रुद्रांशचा जेवण झालेला आहे. जेवला ना तू? तर चला आता काही आम्ही घेतो जेवून.
गाईज बघा, इथं घेतले आम्ही मलाई खायला खरवस. बाबूचे चालले नुसते घाय खाले तरी अजून खायचंय त्याला.
काय रे?
खाऊ द्या.
खाऊ दो. तर गाईज, मी पण आता इथे खरवस खायला घेतलेला आहे, मलाई.
मलाई.
बघू शकता, ही बघा. आणि बघा कसा तोंड पूर्ण माखवलेला आहे. इकडे बघ रुद्रांश.
मलाई.
तर चला गाईज, आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.
तर इथं गाईज बघू शकता, आम्ही आता बोंबील घेतलेले तिथं. बोंबील भेटायला मला 100 रुपये किलोशी. धनश्री निवडून घेतं. आणि इथं बागडा पण आहे, बागडा 130 रुपये किलो सांगितलेला आहे.